हाय फ्रेंड, माझं नाव सागर आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. लहानपणापासूनच मला गाडी चालवण्याचा खूप छंद होता, म्हणून मी शाळा देखील जास्त शिकलो नव्हतो. माझी फक्त दहावीच झाली होती. गाडी शिकवण्यासाठी गाडी शिकण्यासाठी मी काही दिवस बाहेरगावी गेलो होतो. पण काही दिवसांनी माझ्या मामाने एक टमटम विकत घेतली आणि मला त्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून ठेवलं होतं. खेडेगावात मी ती गाडी चालवत होतो. खेडेगावात रोज भाडे मिळायचे, पण मामा मला फारसे पैसे कमी फारसे पैसे देत नव्हते. यामुळे मी मामाची गाडी सोडून दिली होती. मला स्वतःची गाडी हवी आहे म्हणून मी घरच्या मागे तगादा लावला होता. पण परिस्थिती गाडी घेण्यासारखी नव्हती, म्हणून मी एखाद्या चांगल्या ठिकाणी ड्रायव्हरचे काम शोधत होतो. माझे अनेक मित्र शहरामध्ये मोठमोठ्या लोकांच्या गाड्यावर ड्रायव्हर म्हणून कामास होते. मी त्यांना म्हणालो, माझ्यासाठी एखादं काम शोधा, खेडेगावात मला पाहिजे तसं काम मिळत नाही. म्हणून त्यांनीही माझ्यासाठी कामाची शोधाशोध सुरू केली होती. एके दिवशी मला माझ्या संतोष नावाच्या मित्राचा फोन आला आणि म्हणाला, लगेच तू गावाकडून निघ आणि शहराकडे ये. शहरामध्ये एक श्रीमंत कुटुंब आहे, त्यांना लगेच ड्रायव्हरची खूपच गरज आहे. मित्राचा फोन आल्यावर मी माझ्या घरच्यांना सांगितलं आणि लगेच बॅग भरून शहराकडे आलो. माझ्या मी माझ्या मित्राला म्हणालो, अरे शहरातील फा रस्ते मला फारसे माहीत नाहीत. तो म्हणाला, काही हरकत नाही, मालक तुझ्यासोबत राहतील, तसंच गुगल मॅपवर तुला सर्व रस्ते समजतील. यामुळे तू थोडीशी डेअरिंग कर आणि हे काम मान्य कर. मित्राच्या सांगण्यामुळे मी त्या मालकाच्या घरी गेलो. माझी त्यांना माझी त्यांनी बराच वेळ चौकशी केली. मला कोणतेही व्यसन नसल्यामुळे त्यांनी मला लगेच ड्रायव्हर म्हणून कामास ठेवले आणि चांगला पगार देण्याचे मान्य केले. मला शहरात मला शहरात का काम मिळाल्यामुळे मी अतिशय समाधानी झालो होतो आणि घरच्यांनाही सांगितलं होतं, आता मी महिन्याला तुमच्यासाठी पैसे पाठवत जाईल. माझं वय लग्नाचं झालं होतं, तरीही माझं अजून लग्न जुळत नव्हतं. म्हणून आपण शहरात काम करून चांगले पैसे कमवू व स्वतःची गाडी घेऊ. असं केलं तर एखाद्याची मुलगी आपल्याला मिळू शकते. मी ज्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून राहिलो होतो ती गाडी खूपच हायफाय होती आणि तशा गाडीवर मी पहिल्यांदा बसलो होतो. एक आठवडा मला थोडीशी तकलीफही झाली, पण नंतर नंतर गाडी माझ्या हातामध्ये बसली होती आणि शहरातील रस्त्यांचीही मला चांगलीच माहिती झाली होती. यामुळे मला काही यामुळे मी काही समाधानी होतो. माझे मालक खूपच श्रीमंत होते. त्यांची बायको गोरीपान आणि जाडजूड होती. त्यांना एक मुलगा होता, तो शिक्षण घेत होता. त्यालाही मला शाळेमध्ये सोडावं लागायचं.
काही दिवसांनी मी मालकाचा खूपच विश्वास संपादन केला होता. यामुळे मालक मला पगारामध्ये दोन पैसे वाढवून देत होते. मालक दिसायला सडपातळ होते, पण हुशार होते. यामुळे ते एवढा पैसा कमवत होते. त्या मानाने मालकीण त्यांच्यापेक्षा जाडजूड व दिसायला खूपच देखणी बाई होती. हळूहळू काही दिवसांनी मी माझ्याकडे ती माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहायची. पण सुरुवातीला मी त्याकडे दुर्लक्ष केलं, कारण मला नोकरी टिकवायची होती. काही दिवसांनी ती मला फारच जवळ बोलावून घ्यायची आणि वेगवेगळे प्रश्न विचारायची. खास करून माझ्या लग्नाविषयी ती चर्चा करत होती. मी म्हणायचो, मालकीनबाई, आम्ही गावाकडचे माणसं आहोत. दोन पैसे कमावल्याशिवाय मला कोणीही मुलगी देणार नाही. मी असं म्हटल्यावर ती मला म्हणाली, काही हरकत नाही, तू आता कायमस्वरूपी आमच्याकडे नोकरीस राहा. एकदा मालकिनीच्या लहान बहिणीचे लग्न दुसऱ्या जिल्ह्यात होतं. मालक आणि त्यांचा लहान मुलगा पुढे गेले होते. मालकीण एकटीच होती. मला तिला घेऊन जायचे होते. मालकाचे मला सारखे फोन यायचे, लवकर मालकिनीला घेऊन ये. बहिणीचे लग्न असल्यामुळे मालकिनीने खूपच मेकअप केला होता आणि आताची पेक्षाही खूपच सुंदर दिसत होती. तिची भरदार छाती आणि पाठीमागचा फुगलेला भाग मला खूपच आकर्षित करत होता. मी गाडी चालवायला बसलो आणि ती माझ्याजवळ पुढे येऊन बसली. तिला पाहून माझा पोपट झोपेतून उठू लागला होता. गाडी थोडी पुढे आली आणि माझ्या पोपटाकडे तिची नजर गेली. मग हळूहळू त्याच्याकडे हात नेला आणि बराच वेळ चोळत बसली. तिच्या कामासाठी ती त्या कामासाठी खूपच उत्साही झाली होती. यामुळे तिने मला गाडी थांबवायला सांगितली आणि एका सामसूम रस्त्याच्या कडेला गाडीतच माझ्याकडून बराच वेळ तसं करून घेतलं होतं. मीही बिना लग्नाचा पोरगा असल्यामुळे त्या सुंदर बाईचा खूपच उपभोग घेतला होता आणि तिला समाधानही केलं होतं. तिच्या नवऱ्याकडून तिची ती इच्छा पूर्ण होत नसायची. यामुळे ती माझ्याकडून रोजच तसं करून घ्यायची आणि त्या बदल्यात मला पैसेही द्यायची. तसं करूनही लग्नाच्या ठिकाणी आम्ही वेळेवर पोहोचलो होतो. मालक आमची वाट पाहत उभे होते. मालकीनबाई गाडीतून खाली उतरली आणि थोडं हळूहळू चालू लागले, कारण त्यांना चालताना त्रास होत होता. तरीही बहिणीच्या लग्नात तिने चांगलाच एन्जॉय केला होता. माझी आठवण आल्यावर ती अधूनमधून माझ्याकडे पाहायची आणि गालात स्मित हास्य करायची. लग्न झाल्यावर मी सर्वांना घेऊन त्यांच्या घरी आलो होतो. मीही खूप दमलो होतो, त्यामुळे मी लवकर झोपी गेलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मालकाला कंपनीत सोडून आलो आणि मुलालाही शाळेत सोडलं होतं. इकडे मालकीनबाई माझी वाट पाहत उभी होती. तिला माझी चांगली चटक लागल्यामुळे त्याच्याशिवाय तिला करमत नव्हतं. यामुळे मी मालकाला सोडून आलो की ती मला तिच्या बेडवर नेऊन उताना झोपवायची आणि माझ्याकडून बराच वेळ तसं काम करून घ्यायची. मी दुपारपर्यंत तिची चांगलीच जिरवायचो आणि माझ्या जीवनाचा उपभोग घ्यायचो.
माझ्या जवानीचा उपभोग घ्यायचो. आमच्यातील ते संबंध खूपच वाढल्यामुळे मालकाला आमच्याविषयी शंका येऊ लागली. तेव्हा मालकिणीने मालकाला चांगलंच खडसावलं होतं. तिने पूर्णपणे माझी बाजू घेऊन मला आणखी सुरक्षित केलं होतं. यामुळे मी आणखी तिच्याशी एकरूप होऊन जीवनाची मजा घेत होतो.